तर आता आम्ही चाललोय, आम्ही चाललो तर दोघंच आधी, आणि आता भावाजी पण आणि ताई पण चालले, तेव्हा पुढे गाडीवर आहेत ते. आणि एक पाठी पहिला पेट्रोल टाकूया आणि नंतरला घेऊन जाऊया फिरायच तिला. फिरायच म्हणजे एक छोटीशी राईड आपल्या या Monsterवरती. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग हा संध्याकाळला चालू करतोय. आज चाललोय मी ताईला एक राऊंडसाठी, म्हणजे माझी ताई आहे ते तिला आपल्या Monsterचा एक राऊंड पाहिजे. तर ती किती दिवसापासून बोलत होती की मला एक राऊंड दे, मला एक राऊंड घेऊन चल फिरायसाठी. तर बोललो फिरायचं तर आता होणार नाही, तर बोललो एक तुला छोटासा एक राऊंड देईन जवळपासचा, तर त्यासाठी चाललो तिला घेऊन. तर पहिला आपल्याला जायचं ते तिला घ्यायला उपल्यात, तिथून तिला घेऊन आपला एक राऊंड मारायचा आहे. तर तुम्ही म्हणाल आता चालत कुठं चालला आहे हो घाटीन, तर चालत चालत चाललो आहे वरती, कारण गाडी आहे वरती, दादाने घेऊन आला आधीच, तर त्यामुळे ती आधी घेतो गाडी आणि नंतर तिकडे जातो. आता दम पण लागला आहे, धावत धावत आलो आहे वरती. आणि संध्याकाळचे वाजले 5:30 आणि आता निघालो तिला घ्यायला. तर बघूया काय रिॲक्शन आहे तिची. मला वाटत नाही मी कवर करेन रिॲक्शन, कारण मी काय हेल्मेट नाही आणलं काय नाही, डायरेक्ट आलो आहे. पण बोललो काय छोटा राऊंड आहे, त्याच्यासाठी कशाला हेल्मेट पाहिजे. तर चला जाऊया. तर आता मी पोचलो आहे अशा रोडला. आणखीन एक गोष्ट आता झाली आहे अशी की पेट्रोल बघा, एकच गाडी आहे ती सुद्धा ब्लिंक करते, म्हणजे म्हणायला गेला तर 110चाच हे दाखवते, पण ती आता पूर्ण रिझर्ववर लागले. आता बघूया कोटपाट्यावर जाऊन पेट्रोल भेटतोय काय. जर पेट्रोल नाही भेटला तर मग ताईचा राऊंड कॅन्सल. हा छोटा ब्लॉग असेल. ती खूप दिवसापासून मागत होती एक राऊंड एक राऊंड घेऊन चल म्हणून, आणि ती हातीची पोरगी तेवढं नाही पण म्हणता येत नाही. आणि माया जास्त जवळ आहे ती, म्हणजे आपल्या सगळ्या सिक्रेट तिला माहिती आहे आपलं, म्हणजे माझ्याबद्दलचं तरी. तर बोललो तिला घेऊन जाऊया. आणि बोललो एवढ्या दिवसानंतर आले मुंबईवरून गावी, तर बोललो चला घेऊया तिला एक राऊंड घेऊ. तर दादाकडे आज गाडी मागितली, <laughs> दादा बोलतो पेट्रोल टाक पहिला, नंतर गाडी घेऊन जा बाहेर. तर पेट्रोल पहिला टाकायला पाहिजे, नंतर पेट्रोल नसला ना तर मग झाला राऊंड कॅन्सल. म्हणून पहिला पेट्रोल टाकूया आणि नंतरला घेऊन जाऊया फिरायच तिला. फिरायच म्हणजे एक छोटीशी राईड आपल्या या Monsterवरती. तर चला भेटूया पुढे जाऊन. तर आता मी लागलोय या त्यांच्या उपल्या रोडला खालच्या बाजूला आणि चाललोय. तर ताई बोलले की घरी ये म्हणून, कारण मोठी ताई पण आले, तिला पण भेटायचं आहे. तर तिथे जाऊन मला व्हिडिओ करता येणार नाही, कारण काय माहिती आहे मला अशी सगळ्यांसमोर जाऊन व्हिडिओ करायला ना जरा वेगळंच वाटतं, म्हणजे जरा भीती वाटते. तर बोला मी काय खालती जाऊन तिकडे काही व्हिडिओ करणार नाही. तर तिला नंतर घेतल्यानंतर बघूया, जर व्हिडिओ करायला भेटला तर करेन, नाहीतर हा लई छोटा ब्लॉग होणार आहे. एका मध्येच कुठेतरी वाटलं की करावा म्हणून ब्लॉग, तर म्हणून एक मधूनच केली सुरुवात. आता बोल ब्लॉग काय करत नव्हतोच, कारण कॉन्टेंट खूप कमीच आहे, त्यामुळं नाही करत आहे. ज्यावेळेला आता सुरुवात होईल ना, काय नो बाय नो भेटेल तेव्हा मी अधूनमधून करत राहीन. त्यासाठी म्हणजे व्हिडिओ लेट येते त्यासाठी सॉरी. आणि या ब्लॉग बघत राहा, भेटूया पुढे. तर आता आम्ही चाललोय, आम्ही चाललो तर दोघंच आधी, आणि आता भावाजी पण ताई पण चालले तेव्हा पुढे गाडीवर आहेत ते, आणि एक पाठी एक आहे माणूस. आणि आम्ही चाललोय आता, घरातून निघालोय. तर बघूया तल्यावर जायचं प्लॅनिंग आहे, बघूया कुठे जायचं ते. आणि भाऊजी पाय लावत लावत चालले ते. जमते ना त्यांना, जमते ना भाऊजींना.
ते
नंबर प्लेट कुठे आहे गाडीची?
आहे बघणार आहे.
मग तर चला यो रोड बाहेर काढूया, मग जाऊया. तर आता आम्ही पोचलोय सापूस तल्यावरती. इथे एक आपला हा Monster इथे लावलाय. आणखीन ताई गेले आतमध्ये, बघा ह्याच्यामध्ये गेले, काहीतरी घ्यायचं आहे. तर दोघी पण तिथेच आहेत बघा. तर मी आपला Monster तिथे लागलाय. तर चला बघूया. तर आता आम्ही परत पोचलो ह्या उपल्या रोडला. आणखी आता एक राऊंड मारून आलोय आणि कालोख पण झाला आता. आणखी ताईला पण मस्त वाटलं. कसं वाटलं ताई?
मस्त वाटलं, अगदी मस्त. मला मजा वाटली.
भारी वाटलं ना? तर तिलाच बसायचा होता, तर त्यासाठीच आलं होतं. तर आणि ही ताई बसले तिथं भाऊजींसोबत, तर त्यांचं काय चाललंय दोघांचं. ती ताई एक आधीच लय घाबरते. आणखीन ते गाडीची नंबर प्लेट पण नाही, म्हणून लांब गेलोच नाही. आणि इकडे कुठे पोलिसांचं काय एवढं टेन्शन नाही. तर भारी वाटलं ना?
मस्त वाटलं. मला फिरायचंच होतं ना तसं पण. मग चांगलं.
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. तर ब्लॉगला एंड केली. आणखीन तो पाऊस आला बघा कसला, मला फुल भिजवलाय. गाडीला पण, गाडी पण भिजली भिजली, मी पण फुल भिजलोय. तर ताईला घेऊन फिरून आलो आणि पाऊस आला. पण बरं झालं, एक गोष्ट बरं झाली की घरी येतानाच पाऊस भेटला, ताईला म्हणजे फिरवताना नाही भेटला, ते एक बरं झालं. आणि थंबनेलवरून तुम्ही समजलं असाल, थंबनेलवर तरी काय होतं नाही तुम्ही बातमीमध्ये बघितलं काय, तर ती माझी आत्तीची पोरगी आहे. तर तिला बसायचं होतं त्या गाडीवरती, तर त्यासाठी घेऊन गेलो. तर ती कधीपासून बोलत होती, मे महिन्यापासून बोलत होती की मला त्या गाडीवर बसायचं, त्या गाडीवर बसायचं आहे. तर आज ती वेळ आली जी त्यावेळेला तिला मी गाडीवर बसवला, आणखीन फिरली ती. तर तिला पण भारी वाटलं. ते मध्ये पण सांगितलं की तिला भारी वाटलं म्हणून. तर चला आता ब्लॉगला एंड करूया.